Jai. Good morning friends, welcome to the new vlog. काल रात्री मी इथंच झोपून गेलेलो, कारण की ते प्रवास करून करून जाऊ दे जाऊ दे, सकाळी सकाळी नको ते धावपळवाली झंझट. छान छानपैकी शंकाने आपली जाग आली. मस्तपैकी आता फ्रेशअप हो. हे बघ, काल आणलेलं सामान उपयोगी पण आलो. आता फ्रेशअप वगैरे हो, तो Pujaला फोन करतो, ती कधीपर्यंत येईल का मीच आज घरी राहील रिटर्न. कलर पण बऱ्यापैकी सुकण्यात आला. बघ आता सुकल्यावरती कसं दिसतंय. उठलो परत झोपलो, उठलो परत झोपलो. पण एक खरंच आहे फ्रेंड, मी आता गोरेगावला घरी असताना मी 11-12 वाजेपर्यंत झोपून राहील. कधी पुण्याला जरी गेलो तरी लवकर, कुठे आता विरारला आहे तरी 6:30ला जाग आली, जे की मी लवकर झोपलेलो. पण ब्लॉग पण मी काल एंड नव्हता गेला. मी असंच इतके दिवस जरा धावपळ चालू होती म्हणून मी काल 9:30-10ला जर चटई टाकली आणि पडलो तर झोपूनच गेलो डिरेक्टली. लवकर जाग आली, मग म्हटलं थोडं झोपतो, थोडं उठतो उठतो उठतो, मग 9:30 वाजता दादा झाले, मग उठलोच मी. तारसी भक्ताला आई कृपा करी माझ्यावरी, आज गोंधळाला ये. हो, काल एवढं पॅकिंग करवून पण परत ते पाणी काय थांबत नाही. I think confirm कोणता तरी पाईप तरी फुटलाय किंवा काहीतरी सीन आहे मोठावरती. बट यार बघावं लागेल, because लहान बाळ असणार आहे घरी, परत किचन इथे, जेवण इथेच बनणार आहे. Something we need to do something about this. कोणाला काय आयडिया असेल की असं का होतं, तर पाईपचा लिकेजच असेल कन्फर्म की काय लिकेजच वाटतं ते. कधी बेसिन नळावर कोणी सोडला तर ते पाणी मग इथे येत आहे, कारण की इथेच नाही. मी काल ॲक्च्युली खूप ह्याच्यासाठी हे केलं. वरचा रूम ॲक्च्युली हमेशा बंद असतो, तर त्यांच्या ओनरला ते इथे नसतात, वर्षातून एकदा दोनदा येतात. त्यांनी रेंटवर ज्यांना दिलाय तो पण कधीतरी येतो वर्षातून एकदा दोनदा. फोन करून त्याच्या ओळखीच्यांकडून बोलावून सेक्रेटरी यांनी त्यांना बोलावलं, रूम खोलून त्यांच्या हे केलं, परत ते परत पाणी आलं थोड्या वेळाने, म्हणून तर परत वरती गेलो, वरती गेलो, वरती टॉप फ्लोअरपर्यंत जाऊन आलो. सगळ्यांनाच हा प्रॉब्लेम.
सगळ्यांना. But I don't know why no one is speaking about it. किंवा बोलून पण झाले असतील, बट प्रॉब्लेम सॉल्व्ह नसलो. बघू ह्याच्याबद्दल लवकरात लवकर. हे काल तर मी खचून गेलेलो की यार होतच का नाही यार, इथं बाळ असणार आहे घरी, जेवण पण रात्री रात्रीपर्यंत म्हटलं नाही. This will be a task for me. हारायचं नाही आहे त्याच्यात किंवा प्रश्नात नाही पडायचं, सोल्युशन शोधायचं आहे आणि त्याला रिपेअर करून घ्यायचं आहे. आणि जशी बाकीच्यांची बॅल्कनी ड्राय दिसते, तसं व्हाईट व्हाईट भिंत सगळी प्रॉपर, तसं ते मला इथे करवून घ्यायचंच आहे. तसं मला तर पावसाळा संपेल एखाद महिन्यात, बघू आता एखाद महिना संपेल की एखाद वर्षात संपेल, पावसाळ्याचा काही कन्फर्म नाही आजकाल, सो कधी पण पडू शकतो. बट थांबलंच की मग हे काम मी पहिला त्याच्या पहिलाच आज चालू नाहीच नाही झालं तर बिल्डरशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू किंवा ईमेल करू त्यांच्या टीमला किंवा काहीतरी करू, बट बंद करू. हे मी प्रण नाही, मी काय बोलतो, हे माझं एक गाठ असणार आहे, ठीक आहे. आणि मी जेव्हा हे करेल ना हे वालं काम, तेव्हा मी बोलेल फ्रेंड्स, मी तेव्हा घेतलेलं 22 तारीख आहे आज, I think काय तारीख आहे आज यार, तारीख काय, 22 तारीख आहे आज, राईट. आज मी बोलतोय तुम्हाला, मी हे लवकरात लवकर करवणारच या वर्षातच, 2025. जेव्हा करेल तेव्हा मी परत एकदा बोलेल की फ्रेंड्स आपण 22 तारखेला बोललेलो की असं असं करायचं, ठीक आहे. Because हे आत्ताचं नाही वाटतं मला, हे खूप अगोदरपासून आहे, म्हणूनच तर ते पूर्ण भिंत्या हिरव्या पडल्यात, पाईप काळे पडलेत. आणि दिस is same वरती पण. But why they haven't taken any action, or they might even tried, they might had even tried. Now even I am here, so I will give my best आणि आपण करूच, ओके. आता काल मला झोपायचं होतं रात्री, म्हणून मी इकडं सगळं साफ करून कटका वगैरे मारून सगळं घेतलेलं. आता मी बॅल्कनीत आलेलो कमरेची साईज चेक करायला केवढी आहे. तर आता परत जाताना बघा, आता उठणार सगळं पायात. ते क्लीन करायला मी तर विचार करतो एक वायपर आणू, हा साधावाला Puja, साधावाला 150-100 पर्यंत किंवा 2-3 रुपयाला भेटत असेल तर तो तरी, किंवा 1 रुपयाला कमीत कमी गोष्ट भेटेल तो तरी. पण ते एक वाईप मारला ना, वायपर तो मॉप नाही, वाईप जो हे असतो, मी Pujaला एक्सप्लेन करतो फ्रेंड्स, तसं वाला रब्बरचं ढकलायचं पूर्ण पाणी, ते केलं ना ते सगळं एकसाथ क्लीन होईल, ठीक आहे. बट मला माहिती मी घेऊन आलो की परत मग मी चिडचिड. जस्ट नोटिफिकेशन वाचायला बसलो फ्रेंड्स यूट्यूबचे, तर एक छानपैकी अशी गुड न्यूज आपल्याला आली आहे. आकाश कांबळे 1294 दादांची कमेंट आहे की हे बघ, काल मला मुलगी झाली म्हणून ब्लॉग पाहता आला नाही, तर आज 2 वेळा ब्लॉग पाहिला नाही पाहिला नंतर जाऊ द्या ते. सध्या तुम्हाला खूप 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 मनापासून शुभेच्छा, कॉंग्रॅच्युलेशन्स आणि खूप सारं प्रेम द्या तुमच्या मुलीला. खूप म्हणजे खूप, इतकं की बस रे बस. तिने खूप मोठं व्हावं, तिने खूप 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 नाव कमवावं, तिने तुमचं पण तुम्हाला धरून चालावं हमेशा. आणि just stay bless all of you, या एंटायर फॅमिली. आणि खूप मोठं कॉंग्रॅच्युलेशन फ्रेंड. प्लीज जमलं तर आकाश दादा यांना कॉंग्रॅट्स करा कमेंट सेक्शनमध्ये. त्यांना वेळ असेल त्या बेबीपासून, बेबीच्या प्रेमापासून त्यांना वेळ भेटला कमेंट वाचायला, तर ब्लॉग बघून कमेंट वाचायला, तर ते वाचून त्यांना पण बरं वाटेल. ओके, कॉंग्रॅच्युलेशन्स दादा. आणि अजून पण कॉंग्रॅच्युलेशन्स आहेत इंडियन QK यांचे की अभिनंदन, इतक्या वर्षांचं स्वप्न वगैरे, बट अजून सांगायचं बाकी आहे. तरीही गॅसेस करतात ते, बघू ते गॅस बरोबर ठरतात ते की ते गॅसेस व्हायला अजून थोडासा 2-2.5 वर्षाचा वेळ आहे की स्वतःचं. बट सांगू एखाद 2 दिवसात लगेच सांगू. अजून एक होतं की गॅलरीला ग्रिल करून घ्या, सर्वांच्याच कमेंट आहे. हो आहे, त्याचं पण चालूच आहे. बट कसं ते हे बोलतात 8 ते 10 दिवस लागतात ग्रिल बनवून यायला, म्हणून आपण वेट करतो. बनवायला टाकली आहे कालच, त्याचे आपण पे पण करून टाकले. बट आपण सध्या किचनचा विचार करतो, गॅलरीचा. हॉल आणि बेडरूमची गॅलरी बसवायला आपल्याला थोडासा वेळ, because budget थोडा टाईट आहे फ्रेंड्स. ऑलमोस्ट खूप सारं सांगूच 1-2 दिवसात कसं काय ते. बट गॅलरीचा बजेटसाठी थोडासा हे आहे आणि म्हणून आपण सध्या किचनची बसवून घेतो. किचन आणि सॉरी हॉल आणि बेडरूमची आपण बसवू एखाद 2 महिन्यामध्ये, ते ट्राय करू बसवायचं. ओके हो, सकाळी उठलेलो 6:30 वाजता. नाश्ता टाइम फ्रेंड्स. ॲक्च्युली Puja बाहेर जायचा प्लॅन होता, Puja माझ्या दोघांचा, कारण की आहेत काय काय म्हणजे जायचा प्लॅन होता. ओके, इन शॉर्ट तर निघणार होतो मी आता, आंघोळ वगैरे केली इथेच आणि निघायचा पहिलाच मग आता फर्निचर यांचा फोन आला की ते येतात आहे घरी, ते प्लायवूड वगैरे घेऊन आणि ते काम चालू करतील किचनच्या खालच्या कॅबिनेटचं. आपण कॅबिनेट डिसाईड केलंय, वरचं ते जरा महागात चालतंय त्यामुळे तेच. तर म्हटलं मग थांबतो मग मी आता इथेच, कारण की त्यांना येऊन तसं तर घरात काय आहेच नाही, पण तरी असं सोडून कसं जाणार, म्हणून मग थोड्या वेळसाठी थांबेल आणि मग नंतरला बघू निघायचं. आता नाश्ता करायला आलोय, तर मसाला डोसा बनायला ऑफकोर्स थोडासा टाइम लागेल, म्हणून सध्या समोसा पाव खाऊ, मग मसाला डोसा आल्यावरती ते खाऊ. सगळ्यात पहिला समोसा पाव. आला आपला मसाला डोसा. Thank you.
नाश्ता झाला खाऊन बरं का. आणि मी अण्णांना विचारलं की आपल्याकडे ब्लॅक टी भेटेल का, ते बोलले नाही. मी बोलले लेमन टी, म्हणजे तेच लेमन टी म्हटले नाही. मग ते गेले आणि परत आले विचारायला बनवू का, मी म्हटलं असेल तर. ते बोलले मी बनवतो. सेपरेटली ते बनवतात जे की त्यांच्या मेन्यूमध्ये नाही आहे.
नाश्ता केला काय?
आत्ताच आलोय, मसाला डोसा समोसा पाव वगैरे खाल्लाय.
ओके. ऐक, नॉनव्हेज खाऊ नकोस.
हा नाहीच, नाही नाही, ओके ठीक आहे.
हा ठीक आहे, चल bye.
Bye bye bye. Lemon tea तयार आहे. लेमन टी कदाचित फ्रेंड्स अण्णाजींना माहीत नव्हतं ब्लॅक टी कशी बनवतात, सॉरी लेमन टी. त्यांनी दुधाच्या चहामध्येच लिंबू पिळला तर माझ्याकडे येईपर्यंत ते फाटले. आणि आता हेच मस्करी करतात ते. मला त्यांना म्हटलं खाऊ द्या. ते मला आता म्हटलं दूध गरम केलं, दुसऱ्या पतीला केलंच आहे, तर म्हटलं कॉफी द्या. ते राहू द्या, झंझट मारी नका करू, कॉफी द्या. आणि आपली कॉफी कॉफी संपव आणि निघू परत रूमवर.
हर्ष अजून पण तिकडून आला नाहीये, तिकडेच आहे. तर मी आता जेवण बनवते. जेवण म्हणजे काय, मी एकटीच जेवणार आहे आणि भाव्या जेवणार आहे, because गुड्डीचा पूर्ण 9 दिवस उपवास असतो, त्याच्यामुळे ती काही खाणार नाही. फक्त फ्रुट्स वगैरे, चिप्स आणि बाकी असं काही जे उपवासाचे पदार्थ असतात ते सगळे ती खाईल.
कोण?
गुड्डी, तिचा उपवास आहे ना 9 दिवस.
मी काय म्हणते, झालं की म्हणते.
काय तर तोपर्यंत मी इथे जेवण वगैरे बनवून घेते. काही नाही, काळ्या चण्याची असं सांबार टाईपमध्ये बनवते, म्हणजे भातावर पण होईल आणि चपातीसोबत पण खाता येईल. हर्ष अजून तिथेच आहे, तो बोलतोय माझं लवकर झालं तर मी येतो करून. मी म्हटलं त्याला तेच बोलली, 5 वाजेपर्यंत सगळं आवर, म्हणजे लवकर येशील, म्हणजे तुला पण ट्रेनला गर्दी नाही भेटणार, काही नाही भेटणार, तुझं पण सगळं होईल. तर येतोय आणि मला पण ओटी भरायला जायचं, तर गुड्डीसोबत मी पण जाते, सगळं आवरते वगैरे. आता अर्धा तास सगळं आवरून तिथे निघेल, कारण का दिवसभर रात्रीपासून जो पाऊस होता स्टील आत्तापर्यंत होता, त्याच्यामुळे कुठे बाहेर जायला पण भेटत नव्हतं आणि खाली इथे पाणी पण सगळं साचलं होतं, मग ते जायला सुद्धा भेटत नव्हतं. मग आता सगळं झालंय, थोडा पाऊस थांबलाय तर जाऊया आपण.
चला, ब्लॉग एडिट करत बसलो होता फ्रेंड्स, बट इम्पॉर्टंट गोष्ट आली. मी म्हटलं होतं सकाळी एक ग्रिल आपण आहे किचनची की आता बसवून टाकायला आलं.
पाइप भी आई वो काला वाला आता नहीं, बिना कोटिंग का वो पाइप है।
हाँ बरोबर. अच्छा, हाँ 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 हाँ, वो गंज भी गया था ना पूरा उसका, ये भी था थोड़ा सा.
जंग भी गया, थोड़ा लोखंड और जीआई में फर्क रहता है ना।
अच्छा,
जंग इसमें भी लगेगा लेकिन टाइम में।
टाइम है, पर ये भी लोखंड ही है.
इकडं जे ऍक्च्युली विंडो होती पहिला, ती विंडो आपण काढलेली आणि Pujaला ते एक्स्ट्रा म्हणजे एक्सटेंड आहे, पण ते इथून ओपन करायचं होतं, एकच करायचं होतं म्हणून ते काढलेली खिडकी, बरोबर. मग इथे जी विंडो होती तिला छोटी गेली जरा आणि ती आपण इथे बसवत होतो. ते दिसतंय वरती दोन गेलेले, इकडचं ते ऍडजस्ट फॅन वालं ते, आणि खालतून ती स्लायडिंग विंडो होती ती ठेवली. आता इथे त्याची काच आहे आणि बाकीची अच्छा तिकडे. तर ही लावत होतो आपण इथे, तेव्हा काही मेंबर सोसायटीचे त्यांनी प्रॉब्लेम मध्ये बोलले की नाही करू शकत आपण, असं एक्सटिरियर खराब होणार, बिल्डरकडून पहिला परमिशन घ्या. हे ते मध्ये चालू काम ते जरा हायपर होत होते म्हणून आपण म्हटलं जाऊ द्या आता इथे ठीक आहे, बोलता ते नको. तर ये इसको निकालना ही है, ये वाला ये है नहीं, इसको वो लोग कल सीन हो गया था ना, इसके लिए वो गुस्से में छोड़ के चले गए. नीचे कोई मेंबर्स थे ना, मतलब उन्होंने बोला कि नहीं लगा सकते, बिल्डर का परमिशन लेना पड़ेगा, ऐसा वैसा करके वो आधा काम छोड़ के चले गए खिड़की का.
तो निकाल दो उसको.
हाँ.
इसको ड्राइवर भी तो नहीं होगा अपने पास.
नाही, अरे यार, अजून एक प्रॉब्लेम. तर ते बोलले नाही म्हणून ते रागात सगळे काम सोडून गेले. ते जे खिडकी बसवणारे होते ते नाहीच म्हटले. म्हणजे त्यांनी मग फक्त ते मारलेलं ते काढलं पूर्ण खिडकी आणि वरचं ते तसंच ठेवून तेच निघून गेले.
वो मार लिया, थोड़ा चेक करो उसको.
अरे वो किसी को लगेगा नहीं
करना होगा.
ते तसं ते बघूनच भीती वाटते उगाच, ते ग्रिल एवढं मोठं आहे अजून.
रखो.
तर मग आपल्याला समजलं की बाहेरचं इंटिरियर चेंज करू नका, पाहिजे तर ग्रिल वाढवा दे, पण ते डिझाईन चेंज करू नका. म्हटलं ठीक आहे. आपके पास होगा स्क्रू ड्राइवर भैया जी? स्क्रू ड्राइवर नहीं, उनके पास नहीं है.
हाँ? हाँ? ना? उधर का मालूम पड़ता. हम्म, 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 हम्म.
हाँ.
आता माझं टेन्शन कमी, मी आता जाऊ शकतो. कबुतरांची इथं भीती होती आणि हे एक काम पेंडिंग होतं, हे झालंय, ते थोडं आता रिलीफ आहे. तसं पण कोणी एवढा आता ह्याच्यावरती जोर लावणार नाही की काय, बट आपण जस्ट थोडंसं जोर देऊन बघतोय कसं आहे. Thank you sir, thanks thanks. चला, त्यांचा कलर मारून झालाय फ्रेंड्स, तर दादा गेलेत आणि फायनली आपल्या घराला कलर लागलाय. ते बोलले क्लिनिंगसाठी कोणाला तरी दुसऱ्याला पाठवतील, पण थोडं थोडं भिंती भिंतीवरती थोडंसं आहे. अच्छा, त्यांनी हा रूम क्लीन करून दिला आपल्याला आणि साईड साईडचं थोडंसं त्यांनी, तर इथं थोडंसं ओलंय, तिथे पण थोडंसं ओलंय, थोडंसं लिकेज आहेच. आणि आपल्याला समजलंय की ॲक्च्युली टँकरचं पाणी येतं बिल्डिंगला, तर ते पाणी VVMCचं येईलच काही महिन्यामध्ये, एक्सपेक्टेड आहे. तर तोपर्यंत जोपर्यंत आहे टँकरचं पाणी, तर ते थोडं थोडं पाणी चढणार, लिकेज होणार. पण एकदा VVMCचं पाणी आलं की असं ऐकण्यात आहे की हे सगळं थोडं कुठं कुठे ते भिंत भिजतीये, मॉइस्ट पकडते, ते थांबेल. तर चला, ॲटलिस्ट कलरचं काम झालं. आता धूळ मिट्टी होणारा काही काम नाही, फक्त आता फर्निचरचं आज आले पण नाही, काल पण नाही आले, आज पण नाही आले ते फर्निचर घेऊन. मगाशी बोललेले लाकडी घेऊन येतील, पण बघू आता कधीपर्यंत येतील, नाहीतर मी निघतो. ब्लॉग पण मी कालचा अपलोड करायला ठेवलाय आणि जस्ट 5:30 होतं ते. आणि मला समजलं Puja गुड्डीसोबत आणि बुबूला घेऊन हे गेलेत देवीचं दर्शन घ्यायला. तर मला पण जायचं होतं, बट रिअली सॉरी, मला खरंच पूजाचाच फोन आला. हॅलो, काय रे? अच्छा, हे तिथलच आहे.
काय नाही, ए चल मी ठेवते फोन.
अरे हे बघ तरी इकडे.
ए लावली लावली.
हो.
ओके. अच्छा, हा मी कॉल करते तुला, मी हे करून.
हा ठीक आहे, ठीक आहे. ब्लॉक काढ. तर त्यांनी ब्लॉक काढला असेल असं अपेक्षित आहे, because माझं तर पूर्ण टाइम इथं आणि सारखं सारखं तुम्हाला इकडचंच हे करायचं. चला, मी पण थोडंसं आवरून घेतो. ते बोललेत क्लिनिंगसाठी कोणाला तरी बोलवेल दुसऱ्याला, बघू कोण येत आहे. इथे मी तुमच्याशी बोलत होतो आणि इथं मीटिंग चालू आहे बघा तिघांची.